नरखेड शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त स्टेट बँक चौकात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या प्रसंगी महाराजांच्या महान कार्याची आठवण करून देण्यात आली आणि त्यांच्या विचारांचा युवा पिढीमध्ये जागर करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून सन्माननीय राजूभाऊ हरणे, कृती समितीचे अध्यक्ष विनोदजी क्षीरसागर, छत्रपती शिवाजी महाराज चौक समितीचे अध्यक्ष राजूभाऊ ठाकरे, स्वामी विवेकानंद केंद्राचे अध्यक्ष दीपकजी ढोमणे, राहुल नासरे, जनसेवा संस्था अध्यक्षा सौ कविताताई शेंद्रे, लीलाधरजी कळंबे, दिवाकर भंदिरगे, शंकरजी महेंद्रे, जगदीश नडे, ज्ञानीजी मंथन नागपूरकर, भूषणभाऊ ठाकरे, चंद्रकांत जितकार, वामनभाऊ तायवाडे, राजूभाऊ रेवतकर, राजूभाऊ कराळे, गजाननभाऊ चोरकर, दिलीपभाऊ वानखेडे, रोशनजी चोरकर या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.